नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आज मनोज जरांगे पाटलांचा चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं असेल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ashokraochavan यांचाच भाजपमध्ये प्रवेश झाला. याच्यासाठी आपल्या सरकारला चांगल्या प्रकारे वेळ भेटतोय. त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करते वेळेस चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेऊन त्यांचा सामील करून घेणं भाजपमध्ये याच्यासाठी आपल्याकडे वेळ आहे. पण मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला कुठल्याही प्रकारची भेट देण्यासाठी कुठल्याही प्रकारचा वेळ अजूनही दिलेला नाही. मनोज जरांगे पाटलांच्या कुठल्या तरी उपोषणाला तुम्ही जर आत्ता सध्या दाद नाही दिली तर खूप काही वाईट परिस्थिती निर्माण होऊ शकते. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चौथा दिवस आहे, कुठल्याही प्रकारचं अन्न नाही, पाणी नाही आणि औषधोपचार नाही. आज जर बघितलं असेल विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी साहेब सुद्धा त्यांच्या जवळ गेले होते आणि त्यांनी सांगितलं की पाणी घ्या. तर मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं सांगितलं की त्यांनी उपोषणाचा अर्थ काय? अरे उपोषण त्यांनी कशासाठी केलंय? जे काही तुम्ही मराठा समाजासाठी अधिसूचना जारी केली त्याचे अधिसूचनेची अंमलबजावणी कायद्यात रूपांतर करण्यासाठी सांगितले मनोज जरांगे पाटलांनी. आणि याच्यासाठी जे काही तुम्ही अधिवेशन बोलवणार होते ते अधिवेशन सोळा तारखेला बोलवणार होते, मग सोळा तारखेची तुम्ही वीस तारीख पुढे का ढकलायलेत? सोळा तारखेची वीस तारीख का ढकलायलेत? मनोज जरांगे पाटलांचा तुम्ही अंत पाहतायत का? मनोज जरांगे पाटलांचा तुम्ही अंत पाहून नेमकं काय करणार आहेत सिद्ध? मग मनोज जरांगे पाटलांनी जे काही सांगितलेलं आहे तुमच्याच हाताने अधिसूचना काढली, तुमच्याच हाताने अध्यादेश काढला, तर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेली जी काही शपथ तुम्हाला दिलेली होती, कोणती शपथ? की या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. मग तुम्ही गुलालाचा अपमान याचा अर्थ मराठ्यांचा अपमान करताय, तर लक्षात ठेवा. तुम्ही जर बघितलं असाल गुलालाचा अपमान करू नये याचा अर्थ मराठ्यांचा अपमान करू नये मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. आणि मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती जर बघितला असाल मनोज जरांगे पाटलाजवळ आता अंतरवाली सराटीकडे निघालाय. याचं कारण मनोज जरांगे पाटलांची परिस्थिती सध्या खालावली आहे, कारण चिंताजनक आहे. इथं जर बघितलं मनोज जरांगे पाटील सध्या कुठल्याच प्रकारचं अन्न नाही, पाणी नाही आणि औषधोपचार नाही आणि त्यांची तब्येत खालावली तर राज्य सरकार नेमकं नंतर काय करणार आहे? तुम्ही नंतर अध्यादेश जारी करून नंतर कायदा करून उपयोग काय आहे? मनोज जरांगे पाटीलांची जी परिस्थिती बिकट होत चालली त्यांचा विचार करा जरासा. सध्या जर बघितलं असेल तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, कशासाठी? लोकसभा, लोकसभेची निवडणूक आपल्या सत्तेमध्ये कशी सामील करून घेता येईल, आपल्याला सत्ता कशी मिळेल याच्याकडे जोर चालू आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे काही तुम्हाला सांगितलं होतं, राज्य मागासवर्ग आयोगाने सर्वे केला आहे, तुम्ही त्यांच्यासाठी सर्वेक्षण करायला सांगितलं, मग सर्वेक्षण झालं, नेमका उशीर का होतोय? मग अधिवेशन बोलवण्यासाठी एवढा वेळ का लागतोय? अधिवेशन बोलवण्यासाठी तुम्ही सोळा तारीख सांगितली, आता सोळाची वीस तारीख ढकलताय, याचं कारण तरी नेमकं द्यायला पाहिजे. मग मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं आणि सकल मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीनेही सुद्धा सांगितलं आहे की उद्या चौदा तारखेपासून बंद. मग चौदा तारखेचा बंद या ठिकाणी व्हायरल जो मेसेज झालाय मीडियामध्ये तुम्ही बघितला असाल, याचा अर्थ काय? तर सकल मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी कोण घेतंय? मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारचं अन्न नाही, पाणी नाही, औषधोपचार नाही, कुठल्याच प्रकारचं त्यांनी पाणी घेतलंच नाही, तर याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांची दखल राज्य सरकारनं घ्यावी.
म्हणून सकल मराठा समाजातील प्रत्येक बांधवांनी जे काही बंदचा आवाज उठवलाय ते व्हायरल मेसेज तुम्ही बघितला असेल प्रत्येकाने. मग मनोज जरांगे पाटलांची मागणीला तुम्ही दाद का देत नाहीत? तर मनोज जरांगे पाटलांची जे काही सध्या गैर प्रकार चालू आहे त्यांच्याबद्दलचा, जे काही म्हणतात की मुंबईला जाऊन काय मिळवलं, मुंबईला जाऊन काय मिळवलं, परत गुलाल उधळला, म्हणजे तुमचा उधळलेला गुलाल तुम्हाला सांगायचा का नेमका का उधळलाय? या ठिकाणी काही जण बोलतात की मराठी युद्धामध्ये जिंकले आणि तहात हारले. अरे तहात हारण्यासाठी मराठेच कारणीभूत होते आणि आताही तेच कारणीभूत आहे. आपलेच माणसामुळे तहात हारले, पण युद्धात तर जिंकले, कारण त्यांना शेवटी युद्ध करावं लागलं. मग मराठ्यांची वेळ येणार आहे का परत युद्ध करण्याची? मग ही युद्ध करण्याची वेळ नाही येऊ द्यायची, तर तहात हरवणारे आपलेच होते ना, मग त्याच पर पुनरावृत्ती तुम्ही करतायत का? तहात हरण्यासाठी कारणीभूत मराठेच होते ना, मग आता तुम्ही जर तहात हरण्यासाठी तुम्हीच कारणीभूत राहिला तर परत युद्ध होईल. मग युद्धात जिंकले परत मन तीच पडू द्यायची का? नाही, मराठे अस्वस्थ नाही तर शांत आहेत. कुठल्याच प्रकारचा अजून राग द्वेष राज्य सरकारबद्दल नाहीये. राज्य सरकारबद्दल उलट तळमळ आहे की बाबा राज्य सरकारने अधिसूचना जारी केली, अध्यादेश जारी केला, याचा अर्थ राज्य सरकारच्या मनात आहे की कुठंतरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मग त्या अधिसूचनेचीच अंमलबजावणी मागण्यासाठी मनोज jarangepatil uposhan करतायत. चौथा दिवस आहे आज, आजचा चौथा दिवस आहे. प्रत्येक जण अन्न पाणी ओके औषधोपचार घेतोय, पण मनोज jarange patil घेत नाहीत. तर सकल मराठा समाजातील प्रत्येक बांधवांना त्यांची चिंता का लागणार नाही? लागणारच, शंभर टक्के लागणार, कारण तो व्यक्ती मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी झगडतोय. आणि आपल्या दिल्लीच्या बॉर्डरवर तुम्ही बघितलं असेल किसान जे काही शेतकरी मोर्चा करताय, त्याचा अर्थ हमीभाव मिळाला पाहिजे. मग मला सांगा, फक्त एकच महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहे का? नाही, असे अनेक प्रश्न आहेत. पण त्याच्यातलाच एक प्रश्न म्हणजेच मराठा आरक्षणाचा मनोज जरांगे पाटलांनी उचललाय आणि त्याच्या पाठीमागे जर बघितला तर पूर्ण सकल मराठा समाज बांधव आहे. आणि यांच्यासाठी मनोज jarange patil कधीही कुठेही जर त्यांनी बोलवलं तर प्रत्येक मराठा समाजातील व्यक्ती जायला सुद्धा तयार आहे. काही जण विरोधक एस एम एस द्वारे जर बघितलं असेल कमेंटमध्ये सांगतायत की गुलाल का उधळला? अरे गुलाल का उधळला तुम्हाला कित्येक वेळेस सांगायचंय. या ठिकाणी जे काही सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या त्याचं कारण मनोज jarange patil आहेत. सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या नोंदीवरून कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना कोण ओबीसी मध्ये सामील करून घेणार आहेत, याचं कारण मनोज jarange patil आहेत. म्हणून त्यांनी गुलाल उधळला. आणि गुलाल उधळते वेळेस शेवटी सुद्धा त्यांनी सांगितलं शेवटचा विजय, याचा गुलाल आम्ही उधळतोय, याचा अपमान करू नका, ही सुद्धा चेतावणी दिली होती. आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं शंभर टक्के आपण अधिसूचनेची अंमलबजावणी लवकरात लवकर होईल तेवढं करू. मग लवकरात लवकर नेमकं किती, दहा दिवस, पंधरा दिवस, महिना असं काहीच सांगितलं नव्हतं, लवकरात लवकर. मग लवकरात लवकर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं तात्काळ.
मग जे मराठा आंदोलक होते, मग याच्यामध्ये मराठा आरक्षणामध्ये जे आंदोलक होते त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्या गुन्ह्याची मागे घेण्याची सुद्धा शाश्वती तुम्ही दिली होती, ती सुद्धा त्यांनी पाळली नाही असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. मग त्यांचे सुद्धा गुन्हे मागे घ्यायला पाहिजे असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय. तुम्ही जर आश्वासन देताय तर आश्वासन पूर्ण का करत नाहीत? ज्यावेळेस मुंबईच्या अलीकडे वाशी या ठिकाणी हे सर्व आश्वासने दिले होते, ती काही निवडणूक नव्हती, ती कुठल्याच प्रकारचा निवडणुकीचा प्रचार नव्हता. जिथं आश्वासने दिले म्हणजे लोक विसरून जातील, तिथं कुठल्याच प्रकारचा निवडणूक प्रचार नव्हता. निवडणूक प्रचारामध्ये भरपूर काही आश्वासने दिले जातात पण पूर्ण केले जात नाहीत. पण या ठिकाणी सकल मराठा समाज बांधव वाशी या ठिकाणी जाऊन पोहोचला होता, त्या ठिकाणी तुम्ही सर्वांच्या देखत आश्वासने दिली होती, ते आश्वासनेच पूर्ण करायचे, दुसरं काहीच नाही. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे तुम्ही जे आश्वासने दिलेत अधिसूचनेमध्ये तेच पूर्ण करा, त्याच्यासाठीच कायदा जाहीर करा. जर तुम्ही अधिसूचना काढली याचा अर्थ तुम्ही कायदा करणारच आहात, मग कायदा का करत नाहीये, त्याच्यासाठी अधिवेशन का बोलवत नाहीयेत, मनोज जरांगे पाटलांचा अंत का पाहतायत? का तुम्हाला असं वाटतंय मनोज जरांगे पाटलांनी अजून उपोषण करावं आणि कुठले कुठल्याही प्रकारचा अनर अनर्थ होऊन जास्त प्रमाणामध्ये चिघळली जावी परिस्थिती, असं काही म्हणणं आहे का तुमचं? म्हणजेच मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत जर अशा प्रकारचा तुमचा विचार असेल तर खूप महागात पडणारी गोष्ट आहे. कारण सकल मराठा समाज बांधव हा प्रत्येक ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. कारण येणाऱ्या निवडणुकीसाठी जर तुम्ही झटत असताल आणि इथल्या कुठल्याच प्रकारचा प्रश्न जर तुमच्या हातात घेत नसताल तर खूप चिंताजनक बाब आहे. कारण आता जर बघितलं असेल कुठल्याही न्यूजमध्ये जास्त प्रमाणामध्ये आजची न्यूज काय आहे, काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते ashokraochavan यांनी भाजपमध्ये सामील झाले याची न्यूज सगळीकडे आहे. अरे मनोज जरांगे पाटील तिथं उपोषणामध्ये मरमर करतायत, त्यांच्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी पाणी घेतलं नाही, विभागीय आयुक्त जातात, कलेक्टर साहेब जातात, तरी सुद्धा त्यांनी पाणी घेतलं नाही. त्यांचा विचार, त्यांची दखल राज्य सरकारमध्ये का नाही? हा पूर्ण सकल मराठा समाजातील प्रत्येक माणसाला पडलेला प्रश्न आहे. याच्या बाबतीत सकल मराठा समाज बांधवांनी तर करेक्टच उत्तर देण्याचा प्रयत्न केला प्रत्येक वेळेस, पण आता सध्या चिंताजनक बाब म्हणजेच मनोज जरांगे पाटलांचा जे काही जीव आहे त्या जीवाकडे प्रत्येकाचे अश्रू पाणावले आहेत. मग तिथं महिला असतील, पुरुष असतील, कारण त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल की अंतरवाली सराटीमध्ये प्रत्येक जाणारा व्यक्ती अरे चिमुकली लेकरू जर त्या मनो मनोज जरांगे पाटलांना म्हणत असेल की पाणी घ्या, त्यांच्यामध्ये कुठंतरी मनामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या बद्दल प्रतिमा असेल, कुठंतरी आदर्श व्यक्ती ठेवला असेल, कुठंतरी त्यांना चांगलं वाटत असेल, तर तुम्ही का झोपलेत? झोपलेले जागे व्हा आणि जागे झाल्यानंतर कुठंतरी मनोज जरांगे पाटलांचं तुम्ही विचारपूस करण्यासाठी येताल आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्यानुसार अधिसूचना जी जारी केली, आम्ही कायदा करू येत्या दोन तीन दिवसात, असं कुठंतरी म्हणल्यानंतर त्या ठिकाणी बरं वाटेल. का लाजीरवाणी गोष्ट करतायत? राज्य सरकारने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला म्हणून सर्व वा वा करतायत, तर त्याची वा वाचा तुम्ही स्वतः द्वेष का ओढून घेतायत अंगावर? कायदा करणार आहेत पण त्याचा वेळ खाऊ प्रक्रिया का करणार आहेत? अगोदर तुम्ही अधिवेशन बोलवणार होता सोळा तारखेला, आता वीस तारखेला ढकलली, याचं सुद्धा कारण द्या.
नेमकं काय आहे तुमचं म्हणणं आहे का मनोज जरांगे पाटलांनी ते उपोषण मागे घ्यावं? मनोज जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेण्यासाठी केलंच नाहीये. त्यांना माहिती आहे की उपोषणाचा मार्ग कोणता असतो, उपोषण कशाला म्हणतात. कारण या ठिकाणी महात्मा गांधीजींनी सुद्धा अहिंसेच्या मार्गाने अहिंसेच्या मार्गाने च पूर्ण सत्य मिळवलेलं आहे. सॉरी, सत्य नाही तर विजय मिळवलेला आहे. या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच माहिती आहेत. परत परत महात्मा गांधींचा विषय सांगण्याची गरज नाहीये. अशा काही गोष्टी असतात जेणेकरून राज्य सरकारने सकल मराठा समाजातील बांधवांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. मनोज जरांगे पाटलांची मागणी सुद्धा मान्य करावी लवकरात लवकर आणि मनोज जरांगे पाटलांच्या विचारपूस करण्यासाठी लवकरात लवकर शिष्टमंडळ कुठंतरी सरकारचा एखादा व्यक्ती जर तिथं गेला, सरकारचा व्यक्ती म्हणजेच कोण, विभागीय आयुक्त गेले होते, कलेक्टर साहेबही गेले होते, मग मंत्रिमंडळातला कोण एखादा व्यक्ती गेला का? पण पक्षप्रवेशासाठी सगळेच व्यक्ती हजर राहतात, कारण त्याच्यासाठी खूप सारा टाइम आहे, वेळ आहे. पण एखादा व्यक्ती जर उपोषणासाठी बसला असेल त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ का नाहीये? ही आमची एक नम्रतेची विनंती आहे की तुम्ही कुठला तरी दखल घ्यावी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाची. ठीक आहे, तर एवढं बोलून जर तुम्ही दखल घेत नसताल तर तुम्हीच ओळखा मग तुम्ही कोणत्या पातळीवर जगतायत. ठीक आहे, तर एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.